नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता मी निघाले येऊरला. येऊरला माझी एक मैत्रीण राहते, अ, ज्या एअरफोर्सच्या आहेत. आम्ही एकत्र ग्वाल्हेरला पोस्टिंग होतो. तर सावंत वहिनी आहेत, त्यांच्या घरी निघाले. आणि माझी दुसरी मैत्रीण आहे जी कल्याणला राहतात, मारणे वहिनी, त्यांच्या मुलीचं लग्न आहे. तर अ, तिला वल्लरीला आम्ही, अ, तिचं नाव वल्लरी आहे, तर तिला आम्ही केळवण देणार आहोत. तर त्यासाठी आम्ही सावंत वहिनींच्या घरी सगळेजण आज भेटणार आहोत. तर चला, छोटासा वल्लरीचा केळवणाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. इथे वरती मंदिर आहे, पालाई देवी मंदिर. हा इथून आता उपवन लेक चालू झाला, पाहू शकता हा पूर्ण उपवन लेकचा व्ह्यू आहे. ही इथून उपवन लेकची एक एंट्री आहे. इथे एंट्री करू शकतो लेफ्ट साईडला गेल्यावर, आणि तिथे मग गणपतीचं मंदिर आहे. आता हा पूर्ण वर्तकनगरच्या साईडला चाललेलो आहोत आपण, येऊर साईडला निघालेलो आहोत. इथे पहिल्यांदा काहीसुद्धा नव्हतं, म्हणजे असं ना जंगल जंगल होतं आणि छोटेसे जसे हॉटेल बिटेल असे एकदम छोटे छोटे होते. असं एवढं पूर्ण डेव्हलप झालं नव्हतं, पण आता खूप छान डेव्हलप झालं आहे. मी या येऊरच्या गेटच्या इथे आलेली आहे. हा आहे येऊरचा मेन एंट्री गेट. इथे एंट्री ब केली जाते आणि तुमचं काहीतरी I D check केलं जातं. तर आता चला तुम्हाला येऊरचं जंगल दाखवते कसं आहे ते.
रस्त्याच्या दोन्ही साईडला खूप सुंदर असं जंगल आणि मधून जाणारा रस्ता असा हा येऊरचा प्रवास मी आज करते. आणि उजव्या साईडला हे फिटनेस पार्क आहे आपण जेव्हा जातो तेव्हा, आणि लेफ्ट साईडला हे इथे एअरफोर्स स्टेशन आहे, जे की मी तुम्हाला पहिले एकदा दाखवलं होतं. माझा याच्यावर पण व्हिडिओ केलेला आहे मी जेव्हा इथे आतमध्ये आले होते. इथे कॅन्टीन किंवा काही काम असेल मिस्टरांचं तर आम्ही इथे येतो. हे गेल्या वर्षीचं लोकमत सखीचं सावंतवहिनीचं गिफ्ट आहे, तर ते घेऊन आले मी आज एक वर्षाने बरोबर. यावर्षी नवीन मेंबरशिप चालू झाली आणि नवीन गिफ्ट आहेत. त्यानंतर वल्लरीचं गिफ्ट आहे आणि काही छोटं मोठं सामान आणलं आहे. तसं हे सर्व घेऊन मी आता फायनली सावंतवहिनीच्या घरी पोचलेली आहे. हे इथे केळवणाचं डेकोरेशन केलं आहे.
ओ भरवा तुम्ही पण ब- बस बाजूलाच बसलात ना, बरोबर.
तुम्ही भरवा आता थकले मी.
ग्रेव्हीच भरू फक्त.
हम्म, थोडंसं भरवा ना, भरवलं म्हणून हो असं. हां ओ भरवा, मुलगी सासरी चालली त्याचं फील येऊ द्या.
नको रडायला येतो. धीराच्या लग्नात मी रडलेली.
हो. असं भरवायचं असतं नव्हतं माहिती ना, असं
आपल्याला जे
हम्म,
भरवलं नाही मला पण.
लाड करायचे.
लाड ना लेकीचे.
हो मी असं भरू?
हा, फिश फिश भरवा, समजा फिश भरवा.
बाई हे बाई तर आगाऊच आहे. <laughs> हां,
खूप छान kelvan झालं आणि आत्ता मी घरी जाण्यासाठी निघाले. रिक्षाने निघाले कारण इथे ओला बुक होत नव्हती, त्यामुळे मग रिक्षा केले. आता बघते पुढे किती ट्रॅफिक आहे ते.
इथे लेफ्ट साईडला एका ॲक्टिवावर बघा एक लेडीज आणि मागे मुलगी बसलेली आहे. सिव्हिल स्टॉपच्या इथपासून ते इथे आता मनीषा नगरपर्यंत त्या इथे होत्या. आणि ती मुलगी ना लिटरली झोपते, पूर्ण डुलक्या देते. म्हणजे ना बघून इतकी भीती वाटत होती मला की यार असं कसं तुम्ही घेऊन येऊ शकता ना. तर कृपया जे पण हे व्हिडिओ बघत असतील आपल्या मुलांची काळजी घ्या. ती लिटरली मुलगी झोपते, तिला खूप झोप आहे तिच्या डोळ्यावर. आणि जर का तुम्हाला असं मुलांना घेऊन यायचंच असेल तर कंटिन्यू त्यांच्याशी गप्पा वगैरे मारत राहा, म्हणजे ते झोपणार नाहीत. ती त्यांना रोजची आता सवय झाली असेल ती, पण मला पाहून भीती वाटत होती म्हणून हा छोटासा व्हिडिओ बनवला. तर मुलांची काळजी घ्या.